हॅलो एव्हरीवन, कसे आहात तुम्ही सगळे? खूप दिवसानंतर आपली भेट होत आहे. तर ॲक्च्युली माझी थोडीशी तब्येत ठीक नाही आहे, पूर्णपणे पण खराब नाही आहे आणि खूप ठीक पण नाही आहे. ॲक्च्युली माझ्या पोटामध्येच दुखत आहे खूप दिवसापासनं. थोडंफार असं जास्त काही वेदना होत नाही, थोडंफार दुखत आहे. तर मला डॉक्टरकडे जायचं आहे दाखवण्यासाठी. तर खूप दिवसापासून आपली भेट झाली नव्हती, म्हणून मग मी विचार केला की आज व्लॉग बनवूयात. तर आता माझं सगळं काम झालेलं आहे. Niyansh स्कूलमध्ये गेला आहे, निकलेश पण कामावरती गेले आहे. ॲक्च्युली निकलेशचं होतं नियांशच्या स्कूलमध्ये काम, त्यांना आज काहीतरी कामासाठी स्कूलमध्ये बोलवलं होतं, तर ते तिकडं गेलेले होते. मग आता माहीत नाही ते तिकडनं निघाले की नाही. आणि आता वाजले आहे 12:30. तर माझं सगळं काम झालेलं आहे, अंघोळ वगैरे सगळं काही झाले आहे, तुम्ही बघू शकता. स्वयंपाक वगैरे सगळं झालेलं आहे. मी जी भाजी निकलेशसाठी बनवली होती तीच नियांशला पण दिली आहे. गवारची भाजी बनवली होती मी आज आणि चपाती दिलेली आहे त्या दोघांनाही. आणि तर मग आता माझं सगळं काम झालेलं आहे आणि मी आता थोडा वेळ TV बघणार आहे Niyansh येऊपर्यंत, कारण की मला आज काही दुसरं काम पण नाही आहे. तर मग मी बसते आता. आता थोडा वेळ राहिला आहे नियांशला येण्यासाठी, म्हणजे तो 2:30 2:45पर्यंत येईल, अजून पुष्कळ वेळ आहे. तर तोपर्यंत मग मी काहीतरी टाईमपास करणार आहे. आणि माझा असा विचार चालू आहे की जे आपलं चॅनलचं नाव आहे डॉली व्लॉग्स, हे आपण चेंज करावं, कारण की ते मिळत नाही. जे म्हणजे मी ज्यांना सांगते की मी माझं व्लॉग चॅनल आहे, तुम्ही बघा यूट्यूबवर, तर त्यांना लवकर ते मिळत नाही. म्हणून माझा असा विचार आहे. आणि मला 2-3 माझ्या बहिणीने वगैरे त्यांनी सजेस्ट केलं आहे की तू आपलं काय चॅनलचं नाव चेंज कर. तर मी तो पण विचार करते आहे. तर मी आज उद्यामध्ये आपलं चॅनलचं नाव चेंज करणार आहे आणि काय नाव ठेवायचं ते पण मला अजून विचार करायचा आहे. तर मग मी आता चॅनलचं नाव तर चेंज करणारच आहे. तर मग बघूया आता मी काय नाव ठेवते. आणि आता नियांशचा आज काही मूड नव्हता, काल तो स्कूलमध्ये जायचं होतं त्याला, तो उठलाही, माझं टिफिन वगैरे सगळं झालं होतं, तो उठलाही, अर्धी तयारी झाली आणि त्यानंतर तो बोलत होता की Mumma माझं पोट दुखते. तर मग खरं बोलत होता की खोटं बोलत होते माहीत नाही, पण मग त्याची आता स्कूल चालू झाल्यापासून 15 दिवस झाले, तसं तो डेली स्कूलला जात होता, तर मे बी त्याची इच्छा नसेल स्कूलला जाण्याची काल. तर मग काल तो घरीच राहिला होता.
तर पण मग आज गेला आहे स्कूलमध्ये. तर आज त्याच्या म्हणजे व्हॅनवाल्यांचा संप होता असं, पण नंतर मग तो क्लिअर झाला. पण मग सकाळी त्याचे व्हॅनवाले काही आलेच नाही. म्हणजे कॉल केला हो मी, तेव्हा ते बोलले की हो येणार आहे, पण मग नंतर 7:30 पण वाजून गेले तरी ते काही आलेच नाही. त्याच्यामुळं मग त्याला स्कूलला सोडायला आम्हालाच जावं लागलं. तर मग तेव्हाच आम्हाला कळलं की असं बोलवलं आहे स्कूलमध्ये. तर मी तर नाही जाऊ शकले, पण मग निकलेश गेला आहे. तर मग बघूयात आता Niyansh किती वाजेपर्यंत, म्हणजे कधी 2:30पर्यंत येतो, कधी 2:45पर्यंत येतो. आणि तो आल्याच्या नंतरच मग आम्ही जेवण करतो सोबत, आणि लुसीला पण मग मी तेव्हाच जेवण देते. तर मग आता माझं सगळं झालेलं आहे, आवरलेलं आहे. आता मी थोड्या वेळेस माझे जे डेली व्लॉग्स आहे, जे मी बघते टीव्हीवर त्यांचे व्लॉग्स, 2-4 व्लॉग्स आहे फक्त, ते मी रोज बघते. कधीतरी बघणं नाही होत तर मग ते मी दुसऱ्या दिवशी बघत असते. तर मग तुम्ही पण जर चॅनलवर नवीन असताल तर प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा आणि कमेंटही करा. कमेंट केल्यामुळं काय होतं, मग आपल्याला सुचतं की आपण काय केलं पाहिजे, काय नाही केलं पाहिजे, आणि मग तसं बोलायला पण आपल्याला विषय सुचतो. तर मग आणि रोज रोज मग काय बोलायचं असं होतं. तर मग नक्की कमेंट करत जा आणि प्लीज सबस्क्राईब पण करा. तुम्हाला ब्लॉग कसा वाटला लाईक करा आणि शेअर करा. तर मग आता मी बसते थोडा वेळ, TV बघते आणि मग नंतर Niyansh आला की मग तुमच्याशी बोलते. तर गाईज आता मी आली आहे Niyanshला घेण्यासाठी खाली. आता वाजले आहेत 2:30. आता बघू तो किती वाजेला येतो. आता मी इथे बसते त्याची वाट बघत.
मा, अशी छोटी पण आहे.
कशी?
जाऊ दे काय. लागल बा.
कशाला पाहिजे?
थांब. आता फुटला.
चल जेवण कर तू, मग थोडा वेळ झोप. हां, नंतर मग संध्याकाळी ते लाव वाटलं तर. ओके, नंतर लावते संध्याकाळी. देऊ ना जेवण. तर गाईज आता Niyansh एवढ्यात स्कूलमधून आला, त्याला आज यायला खूप वेळ झाला, 3 वाजले. खूप वेळची मी अर्धा पाऊण तास खाली जाऊन बसले होते.
तर आता मी त्याला जेवण देते, लुसीला जेवण देते आणि मी जेवण करते. आणि त्या Niyanshला थोडा वेळ झोपवते, कारण की आज त्याचं तोंड खूप बारीक झालं आहे. तर मग त्याला थोडा वेळ झोपवणार आहे मी आणि मग बघू आता संध्याकाळचं काय बनवायचं काय नाही त्याचा पण विचार करायचा आहे. Niyansh आत्ताच आला आहे स्कूलमधून आणि मग लुसीला पण अजून मला जेवण द्यायचं, तिला पण मी आज दूध दिलं नव्हतं. तर चला मग त्याला जेवण देते आणि मग बोलते तुमच्यासोबत थोड्या वेळाने. तर आता Niyansh स्कूलमधून आला आहे, आता मी त्याला जेवण देते, लुसीला जेवण देते आणि मी पण जेवण करते.
काय करते दादा आला तुझ्या
आज Niyanshला यायला खूप उशीर झाला, 3 वाजले. मी अर्धा पाऊण तास खाली जाऊन बसले होते.
मामा
हा Mumma,
हसतोय त्याला करते.
हो. तर मग मी त्यांना जेवण देते तिघांना, मी पण जेवण करते आणि मग Niyanshला मी थोडा वेळ झोपवणार आहे, कारण की सकाळीच उठला होता आणि थकून जातो खूप वेळ. पाऊण तास तर तो आधी स्कूल भरायच्या पाऊण तास आधी घरातून जातो आणि मग आता यायला पण त्याला अर्धा ते पाऊण तास लागतो आणि प्लस शाळेचे 6 तास खूप दमतो तो. तर मग आता मी त्याला जेवण देऊन झोपवते आणि मग नंतर तुमच्याशी बोलते. इथे Niyanshला मोबाईल पाहिजे होता, त्याला बघायचं होतं, त्याच्यामध्ये गेम खेळायचं होतं, म्हणून Niyansh मला व्हिडिओ शूट करू देत नव्हता. आणि ते असं मी व्हिडिओ ऑन केला तेव्हा त्याचं असं ओरडणं चालू झालं, त्याला मोबाईल पाहिजे होता. तर मग म्हणून तरी पण मी त्याला काही दिला नाही आणि माझं जे काम होतं ते चालूच ठेवले. तर गाईज, Niyanshला झोपवल्यानंतर मग मी पण थोडा वेळ झोपले होते आणि मग आम्ही झोपून उठलो, त्याची पण छान झोप झाली. मग मला पण बरं वाटत. तर मी जसं तुम्हाला सांगितलं तर मग मी पण झोपले होते थोडा वेळ. मग उठल्यानंतर आम्ही चहा बनवला, चहा पिलो आणि आता वाजले आहे 7:30. तर मग आता मी स्वयंपाकाची तयारी करते. मी आज जेवणामध्ये फक्त मुगाची डाळ, भात आणि चपात्याच बनवणार आहे.
तर मी इथे ठेवलं आहे एकीकडे हिरवे मुगाची मला डाळ बनवायची होती, तर हिरवे मूग मी एकीकडे शिजण्यासाठी ठेवले आहे आणि मी थोडेच घेतले होते, कारण की मग ते परत जास्त केले की ते परत उरतात आणि मग ते दुसऱ्या दिवशी मलाच खावं लागतं. आणि एका साईडला मी भात टाकला आहे आणि भाताचे म्हणजे मी जो डबा आहे, बरणी आहे, ती मी घासली होती, त्यामुळे मग मला ते पिशवीमधनंच मीठ टाकावं लागत आहे, कारण की ती वाळली पण नव्हती. तर मग मी जोपर्यंत एकीकडे भात आणि एकीकडे डाळ शिजत नाही तोपर्यंत मग मी असा विचार केला की तोपर्यंत आपण पीठ मळून घेऊ आणि थोडा वेळ पीठ मुरत ठेवू आपण, म्हणून मग मी पीठ मुरत ठेवलं. आणि इथे मला सीझर सापडत नव्हती म्हणून मी हाताने फाडलं, पण ते काय पूर्ण झालंच नाही, तर मला ते 2-3 वेळा मीठ टाकावं लागलं, पण मीठ एकदम मी बरोबरच टाकलं होतं. आणि नंतर मग मला Niyanshला विचारून मग मी सीझर मला मिळाली, तर मग मी ते फाडून नीट व्यवस्थित मीठ टाकलं. आणि मग मी त्यानंतर पीठ मळायला घेतलं आणि पीठ मी हे थोडंच मळलं, कारण की मला जास्त नव्हतं पाहिजे, मला नव्हतं खायचं चपाती. आणि Niyanshला पण मी एक एक्स्ट्रा करून ठेवली, निकलेशपुरतंच मला करायचं होतं. तर मग मी थोडंच पीठ घेतलं आणि मग मी परत मीठ टाकलं त्याच्यामध्ये अंदाजे जेवढं थोडंसं. आणि मग त्याच्यानंतर मग मी पीठ मळायला सुरुवात केली आणि तोपर्यंत मग कुकरच्या पण शिट्ट्या झालेल्या नव्हत्या, तर मग 2-3 शिट्ट्या घेतल्या मी आणि मग पीठ मळायला सुरुवात केली. तर मग पीठ मळायला म्हणजे मी जास्त पीठ मळून नाही ठेवत. जर रात्री मी पीठ मळलं तर मग मी सकाळचं टिफिन वगैरेसाठी पीठ होईल एवढं मळते, आणि जर सकाळी मळलं तर मग संध्याकाळचं पण होईल. 3-4 चपात्या एवढं मी पीठ मळत असते, मी जास्त पीठ मळून काही ठेवत नाही. आणि सकाळी घाई गडबड असते म्हणून मग सकाळी एवढं काही पीठ मळायला घेतलं तर मग उशीर होतो, म्हणून मग मी संध्याकाळी मळलं तर मग मी सकाळचं पण मळून ठेवत असते. आणि पीठ मळून झालं, शिट्ट्या पण झाल्या होत्या 3-4, आणि मग बघितले हिरवे मूग, पण ते काही शिजलेच नव्हते, थोडेफार राहिले होते आणि ते मला गाळ शिजलेलेच आवडतात. तर मग मी ते बघितलं आणि मग परत मी त्याच्यामध्ये थोडंसं अर्धा ग्लास पाणी टाकून मग ते मी परत शिजायला ठेवले, कारण की मग ते चांगले शिजले नाही तर ते अख्खं अख्खे दिसतात आणि मग ते व्यवस्थित स्मॅश होत नाही त्याच्यामध्ये, वेगवेगळं पाणी एकीकडे आणि डाळ एकीकडे होती. त्याच्यामुळं मग मी परत प्रत्येक कुठलीही डाळ असो मी ती गाळ करून शिजवते. मग त्यानंतर मग मी कांदा, टोमॅटो, लसूण, कढीपत्ता पण सगळी म्हणजे मी फोडणीची डाळीला फोडणी द्यायची तयारी सगळी मी करून ठेवली. आणि मग ते झाल्यानंतर मी भाताचं साईडची भात काढून ठेवला आणि मग मी
Mumma, 2 मिनिटं फोन दाखव ना.
कशाला?
बघू दे हेडफोन्स झाले.
चपात्या करायला लागले. आणि मी तशा 3च चपात्या केल्या, एक एक्स्ट्रा केली, खरं तर 2च करायच्या होत्या कारण की मला नव्हती
हेडफोन्स तुझ्या फोन कनेक्ट झाले.
माझ्या फोनला नाही कनेक्ट, माझं ब्लूटूथ ऑन नाही.
खायची, पण मग मी Niyanshसाठी पण एक एक्स्ट्रा करून ठेवली, त्याला जर लागली तर. आणि म्हणून मग मी 3 चपात्या केल्या. आणि मला माझ्या पोलपाट लाटणीची सवय असते, त्यामुळं मग मला कुठं दुसरीकडे गेल्यावर मला नीट चपात्या करायला जमत नाही.
हेअरफोन लावून नको ऐकू, कान खराब होतात त्याच्याने, माहिती आहे ना?
आणि माझ्या चपात्या कधी छोट्या करते मी, कधी मोठ्या करते, जसं मला पाहिजे असेल तशा, जशी भूक असेल तशा. तर कधी छोट्या कधी मोठ्या करत असते.
तर मग ह्या मी मीडियमच केल्या आहेत. तर याआधी माझा हा मी जे पोलपाट लाटणं आहे ते मी नवीनच घेतलं आहे. पहिले जे माझे लग्नानंतर होतं ते मी 8 वर्ष वापरलं, 8 ते 9 वर्ष वापरलं आणि आता ह्याला घेऊन 3-4च महिने झाले आहेत. पण आता मला ह्याची हळूहळू सवय होत चालली आहे. तर मग ह्या मी 3 चपात्या होईपर्यंत परत मग गॅस चालूच होता कुकरचा. त्याच्यानंतर परत मी 2 शिट्ट्या घेतल्या आणि मग 2 शिट्ट्याच्या नंतर मग मी गॅस बंद केला. आणि तुम्ही बघू शकता की टीव्हीचा आवाज चालू होता आणि यांची बडबड चालू होती, म्हणून मग मला काही बोललं तर आवाज पण येत नाही आणि फोन हातामध्ये घेऊन काही शूट करता येत नाही, काही नाही. म्हणून मग मी फोन ठेवून एक साईडला ठेवून दिला आणि शूट करत मग तुमच्याशी आता गप्पा मारत होते. तर मग असं झालं. मग माझ्या चपात्या झाल्यानंतर मग मी लगेच याची डाळीला फोडणी द्यायची तयारी केली. तर मला डाळ ही आपल्या कढईमध्येच करायची होती. तर मग आता चपाती शेकल्यानंतर आणि जे पीठ उरलं होतं, 2 ते 3 चपात्यांचं पीठ उरलं होतं, त्यामुळे मग मी ते एका डब्यामध्ये छान परत थोडंसं तेल लावून आणि मळून परत मग ते एका छान डब्यामध्ये ठेवलं, म्हणजे मग ते तसंच राहतं आणि मग चपात्या पण छान होतात. मग तोपर्यंत माझं हे चपाती पण शेकल्या गेली आणि मग मी आता कढई घेते आणि त्याच्यामध्ये मी फोडणी देणार आहे डाळीला. तर मग मी कुकरचा गॅस बंद केला आणि मग परत माझ्या पुढच्या कामाला लागले. तर इथे तुम्ही बघू शकता माझ्या चपात्यासुद्धा झालेल्या आहेत. तर मग मी आता कुकर गार होईपर्यंत मग मी कोथिंबीर निवडायला घेतली. तर ही कोथिंबीर माझ्या हजबंडनीच आणली होती, निकलेशनेच घेऊन आले होता. तर त्यामुळे मग असं ज्या पण आपण अशा पालेभाज्या असो, मेथी असो, कुठलीही असो, कोथिंबीर असो, पालक वगैरे असो, कुठल्याही जर आपण भाज्या त्या लगेच आणल्याबरोबर निवडून ठेवल्या तर त्या खूप दिवस चांगल्या राहतात, टिकतात. मी नेहमी कोथिंबीर चांगली छान निवडूनच ठेवते आणि त्यामुळे माझी कोथिंबीर 15 ते 20 दिवस हिरवीच्या हिरवीच राहते, खराब होत नाही. आणि आता पावसामुळे कसं भाज्या सगळ्या अशा आतमधून ओल्या असतात, माती असते, त्याच्यामुळे त्या आणल्याबरोबर निवडल्या तर चांगलं असतं, नाहीतर मग परत ते खूप खराब होऊन जातात आणि मग निवडायलाही काही आवडत नाही आणि सगळं मग माती वगैरे ते हात पण खूप खराब होतात, नखांमध्ये माती जाते, कधी काय आपल्याला कापलेलं असतं सुरीने काही कापताना, मग परत ते वेगळंच टेन्शन होतं. त्याच्यामुळे मग मी आणल्याबरोबर कधी पण प्रयत्न करते की भाज्या मी निवडूनच ठेवा आणि जर त्या दिवशी मग मला जर जमलं नाही तर मी नक्की प्रयत्न करते की नेक्स्ट डेला मी त्या निवडून ठेवा. तर इथं माझी सगळी कोथिंबीर निवडून झालेली आहे. तर मग मी कोथिंबीर नेहमी मी एका डब्यामध्ये ठेवत असते, म्हणजे ती व्यवस्थित छान राहते आणि हे माझ्या मम्मीने मला सांगितलं आहे. तर मग मी छान ही कोथिंबीर एका डब्यामध्ये ठेवते आणि लागेल तशी घेत असते आणि ती अशी ठेवल्यामुळे मग छान राहते, खूप दिवस चालते. 15 ते 20 दिवस तरी मला कोथिंबीर चालते जर मोठी जुडी असली तर, नाहीतर मग परत आणावीच लागते. पण मी दरवेळेस असंच निवडून ठेवत असते. तर मग इथे मी केली आहे फोडणी देण्याची सुरुवात. तर मग मी परत एकदा कुकर उघडून बघितलं की आपली हिरवे मूग शिजले आहे की नाही. तर मग छान शिजले होते. ॲक्च्युली थोडेसे खाली लागले होते, खूप नाही, थोडेसे खाली लागले होते. तर मी परत थोडंसं पाणी देऊन ते सगळे एकजीव केले आणि फोडणी द्यायला मी स्टार्ट केलं. आता मी इथं तेलामध्ये टाकले आहे जिरे, सॉरी मोहरी टाकली आहे. मोहरी चांगली तडतडल्यानंतर मग मी तिथे टाकली आहे मोहरी, जिरे टाकली आहे सॉरी. आणि हे काय मी साधेच पद्धतीने बनवते पण खूप छान लागतं. आणि आपण हे हिरवे मूग आपण दोन पद्धतीने आम्ही बनवतो. एक म्हणजे हिरवी मिरची लसूण वाटून त्याच्यामध्ये आपण हे पण टाकू शकतो जिरे पण. आणि पण मी ही अशी केली आहे कारण की माझा लसूण निवडलेला नव्हता आणि निवडण्याचा टाईम पण नव्हता, म्हणून मी असं लाल मसाल्याची केली आणि ही पण खूप छान लागते. दोन्ही पद्धतीने केली तरीही मला आवडते, छान होते. आणि मी Niyanshला पण आणि निकलेशला पण असे कडधान्य खाऊ घालत असते. मी काल परवाच राजमा बनवला होता आणि तो पण खूप मस्त झाला होता. नेक्स्ट टाईम तुमच्यासोबत पण मी रेसिपी नक्की शेअर करेल. तर मग कांदा लाल झाल्यानंतर मी टोमॅटो पण लाल करून घेतला. त्यानंतर माझे रोजचे मसाले मी त्यात टाकले आणि मग सगळ्यात शेवटी छान मी त्याच्यामध्ये आपले हिरवे मूग टाकून घेतले. मग चवीपुरतं मीठ टाकलं मी आणि मग वरतून छान कोथिंबीर टाकली आणि थोडा वेळ उकळी येऊपर्यंत मी गॅस चालूच ठेवला. खूप छान टेस्ट होते, तुम्ही नक्की या पद्धतीने करून बघा. बहुतेक सर्वच जण अशा पद्धतीने करत असतील, पण नसतील करत तर नक्की करून बघा. ज्यांना येत नसेल त्यांनीही अशी ट्राय करून बघा, खूप छान होते. आणि मी थोडीच केलेली आहे, जसे मी तुम्हाला मगाशी सांगितलं की परत ती उरते आणि मग मलाच खावी लागते. आणि आता कसं पावसाचे दिवस आहे म्हणून मी आता टाळाटाळ करते आहे आणि मला पोटाचा पण त्रास चालू आहे म्हणून, नाहीतर मग मी शिळं रात्रीचं उरलेलं खात असते. अन्न मी हे कधी वाया जाऊ देत नाही, मी ते खातेच. आणि ताटामध्ये पण मी जेवढं जेवण मी वाढून घेते तेवढं मी संपवतेच, असं नाही की मी उरवते.
तर गाईज, आता आमचं जेवण वगैरे झालेलं आहे. मी ते बेडरूममध्ये बसले आणि ते दोघं हॉलमध्ये TV बघताय. तर झालं आहे जेवण वगैरे. आणि आज भरपूर मी व्हिडिओ वगैरे व्लॉग वगैरे केले, पण ते काही कधी कंप्लीट झाले नाही, कधी पूर्ण घेता आले नाही, थोडेच वेळाचे काही झाले, त्यामुळं मग मी काही एडिट करून टाकले वगैरे नाही. तर मी तुम्हाला आता असं तर नाही बोलत, पण रोज व्हिडिओ काढून टाकण्याचा मी नक्कीच प्रयत्न करणार आहे. आता रोज काही ना काही तुम्हाला दाखवेल, जेवढं मला करता येईल तुमच्यासाठी काही वेगळं तेवढं मी करण्याचा प्रयत्न करणार आहे. तर आजचा असा दिवस काय नॉर्मलच दिवस होता, रोज स्कूल ते रुटीन होतं रोजचंच. तर एक दिवस मी तुम्हाला माझा फुल रुटीन पण शेअर करेल तुमच्यासोबत, पण त्यासाठी तुम्ही कमेंट करा, व्हिडिओ प्लीज बघा, पूर्ण बघा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि भेटूयात आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.